नमस्कार, मी माधुरी चैनल वर तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे। मी मुलगी झाल्यावर बारशाला बोलायचा पाळणा बोलणार आहे। तुम्हाला आवडल्यास नक्की लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका। भाग्यवान मी आई जाहले, कन्यारत्न हे ओटीत आले, मातृसुखाचे सौख्य लाभले, जो बाळा जो जो रे जो. मातृसुखाचे सौख्य लाभले, जो बाळा जो जो रे जो. नक्षत्रासम लेक देखणी, शुक्राची जणू भासे चांदणी, उतरून आली माझ्या अंगणी, जो बाळा जो जो रे जो. उतरून आली माझ्या अंगणी, जो बाळा जो जो रे जो. संसार वेलीची गुलाब कळी, लक्ष्मी रूपाने जन्मास आली, तानुली सखी माझी सावली, जो बाळा जो जो रे जो. तानुली सखी माझी सावली, जो बाळा जो जो रे जो. बाळाच्या स्वागता खोली सजली, खुळखुळा वाजे नाचे बाहुली, पहाची उका उदारी जमली, जो बाळा जो जो रे जो. पहाची उका उदारी जमली, जो बाळा जो जो रे जो. टिळा काजळाने रूप खुलले, शोभे जावळ काळे कुरळे, हाती मनगट्या पायात वाळे, जो बाळा जो जो रे जो. हाती मनगट्या पायात वाळे, जो बाळा जो जो रे जो. मोहक छबी हसन भारी, छकुली सवे खेळती सारी, परिवाराची राजकुमारी, जो बाळा जो जो रे जो. परिवाराची राजकुमारी, जो बाळा जो जो रे जो. शूरवीरांच्या गोष्टी ऐकून होशील बाळे तेजस्वी गुणी, कर्तृत्ववान झाशीची राणी, जो बाळा जो जो रे जो. कर्तृत्ववान झाशीची राणी, जो बाळा जो जो रे जो. लाडके तुला खूप शिकवीन, संस्कार गुणांनी रोज घडवीन, आत्मरक्षणाचे धडे देईन, जो बाळा जो जो रे जो. आत्मरक्षणाचे धडे देईन, जो बाळा जो जो रे जो.
आज बाळाचे नामकरण तुम्हास खास हे आमंत्रण. बारशासाठी या सर्वजण जो बाळा जो जो रे जो. बारशासाठी या सर्वजण जो बाळा जो जो रे जो. कुलस्वामिनीचे आशिष घेऊ चला सयानो पाळणा गाऊ. बाळाचे नाव अवनी ठेवू जो बाळा जो जो रे जो. बाळाचे नाव अवनी ठेवू जो बाळा जो जो रे जो. धन्यवाद.